नमस्कार मंडळी, तर बघा शुभ संध्याकाळ सर्वांना. तर बघा आता कंटाळा आला सोयाबीन काढून काढून, पण जाता जाता म्हणले कांदे ती कसे ती जाता जाता बघावा म्हणून कांद्याच्या वावरामध्ये आले होते. बघा कांद्यामध्ये भरपूर तण आलेलं आहे, पण काय झालं माहिती आहे का, पावसामुळं सोयाबीन काढाय आलेली उशीर झाल्यामुळं आणि सोयाबीन खराब झाली. मग सोयाबीन ठेवून कांदा खुरपायचं म्हणलं का की आपल्या हातीसुद्धा सोयाबीन लागायचं नाही, म्हणून सोयाबीन काढायला चालू आहे. तर बघा आता सोयाबीन काढून आलेली, म्हणलं बघावं किती तण आले काय. तर बघा भरपूर तण आलेले बरं का, तरी एकदा फवारले होते कांदे, तरीसुद्धा इतकं तण झालं आहे कांद्यामध्ये. काही ठिकाणी नाही, पण काही ठिकाणी जिथं तसलं ती शिपरुडासारखं गवत असते का लोणा, ती जास्त जळत नाही. तर बघा ती जास्त फुटून आलं आहे आणि त्यातून पाऊस असल्यामुळं ती डामकं डामकं जास्त जिथं जास्त होतं गवत ती काय करपून गेलेलं नाही, आणि जिथं कमी होतं ती बघा सगळं गवत जळून गेलेलं आहे. आणि त्यातून आपले कांदेसुद्धा पावसामध्ये असं म्हणजे खराब झाले बरं का. बघा सगळे पिवळे कांदे पडलेले आहेत, तरी आपण एक डोस दिलेला आहे तसाच पाऊस उघडल्यावर. आणि त्यातून काय होते माहिती का, ती सकाळचं धुकं जे असते का नाही, ते धुकं पडल्यामुळं तर जास्त कांदं किंवा त्यात म्हणजे असं करपल्यावानी शेंड कुठं सुकून जाणं, असं जळल्यावानी दिसणं, हे असं होतं आहे माहिती का. म्हणून आपण काय केलं माहिती का, एक औषध फवारलं आहे आणि औषध फवारून त्याला एक डोस दिलेला आहे. मग आता खुरपून अजून एक डोस दिला का की मग आपले कांदे ब बऱ्यापैकी चांगली वाढती लागते आणि हिरवे पण दिसायला लागतात. मध्ये तर इतके पिवळं दिसत होते ना पावसामध्ये, का तर सारखं पावसातच होते कांदे. तर बघा आता जरा भारी वाटायला लागले. म्हणजे काल आपण सात आठ दिवस पाऊस उघडल्यापासून पाणी दिलं नव्हतं, तर बघा आपण ही रेन पाईप हातरून पाणीसुद्धा आज दिलेलं आहे आणि त्याच्यासोबत एक खताचा डोससुद्धा दिलेला आहे. तर बघा आपली सोयाबीन काढायची झाली का की आपण कांदे खुरपून घेणार आहेत आणि अजून एक डोस घालणार आहेत त्याला. खत घातल्याच्या नंतर मग चांगली वाढती चालू होते आणि आपण कांदा काय मार्केटला नेणार नाही, तर ती कांदा यायचा कवा, मोठा व्हायचा कवा. तर बघा आधीच पावसानं आपलं नुकसान झालेलं आहे, म्हणून आपण आता <clears throat> Diwali झाली की पातीवर कांदे काढून टाकणार आहेत. पातीवर आता भरपूर महाग विकतात, म्हणजे आता सध्या तर भाव आहे, मग आपल्याला गावतोय का नाही ते माहीत नाही, पण आपण पातीवरच कांदे काढून टाकणार आहेत. तर बघा शेतकऱ्याचं कसं आहे माहिती का, कुठलंही काम केलं का म्हणजे आशा ठेवली का त्याच्यावर, आपण ह्याच्यावर सोयाबीनीवर पण भरपूर आपण आशा ठेवली होती की आपले सोयाबीन आले आपण हे करू ते करू, म्हणजे प्रत्येक पिकावर आपण स्वप्न बघतो, पण तसं काय ह्या बारीस पावसानं आपलं स्वप्न पूर्ण कर करून दिलेलं नाही. तर बघा आणि झालेलं सुद्धा नाही. सोयाबीन तर काय आपल्या हाती जास्त लागलेलं नाही, लागलं पण थोडं थोडं लागलेलं आहे. निम्या शेंगा गळून जाणं, कुठं काय होणं, तसं ह्या कांद्यावर आपण भरपूर स्वप्न बघितली होते, पण काय उपयोग झाला नाही. बघा कांदासुद्धा बऱ्यापैकी खराब झालेलं इथं. आणि आता आपण मेहनत केली का बऱ्यापैकी चांगलंसुद्धा होत्यात, त्यासाठी मेहनत करणं गरजेचं आहे. तर बघा आता सोयाबीनीचा राडा होत आलेला आहे, तर आपण कांदे खुरपून घेणार आहेत.
आणि कांदे खुरपून घेऊन त्याला एक डोस दिला की आपले कांदे भरपूर चांगले होत्यात. आणि गावला तर गावला भाव नशिबानं, पावला तर पावला देव तेवढाच. तर बघा चला आता निघाला घरी. कंटाळा आला दिवसभर काम करायचं, पण म्हणलं शेतकऱ्याचं कसं माहिती का, चक्कर मारल्याशिवाय त्याला करमतच नाही, म्हणून यावंच वाटतं. तर बघा आले होते कांदे क, आता निघाले घरी. भरपूर उशीर झालेला आहे, सहा वाजून गेलेले आहेत, त्यामुळे निघाले आता घरी. तर माझा व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक सबस्क्राईब नक्की करा. बघा आमची हळदसुद्धा कसली छान आली बरं का. तर चला बाय.